की जसं महिला आणि बालकांच्या सशक्तीकरणासाठी 26,000 कोटी रुपये त्या बजेटमध्ये ठेवण्यात आले. SC ST महिलांच्यासाठी, की जसं महिला आणि बालकांच्या सशक्तीकरणासाठी 26,000 कोटी रुपये त्या बजेटमध्ये ठेवण्यात आले. SC ST महिलांच्यासाठी आणि गरीब यांच्या कल्याणासाठीचे माझे पहिले 100 दिवस असतील, माझ्या तिसऱ्या टर्मचा तिसरी माझी टर्म असेल असा अनाऊन्स केला. 50 लाख कोटींचं जे बजेट आदरणीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केलं, त्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आणि हा अर्थसंकल्प मध्यमवर्गीयांसाठी, आपल्या देशातल्या तरुणांसाठी, महिलांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी आणि अंत्योदयांना, जे अंत्योदय आहेत, दारिद्र्य रेषेखालील जी आपल्या देशाची 20 करोडच्या वरतीची लोकसंख्या, ही जी मोदीजींच्या मागच्या दोन टर्मच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कशी दारिद्र्य रेषेखालून वरती आलेली आहे, त्याच दृष्टीने हा तिसरा टर्मचा पहिला अर्थसंकल्प मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जो सादर झालेला आहे, तो आपल्या देशाला, देशातील गरिबांना, जे दारिद्र्य रेषेखाली आहे त्यांना वरती काढण्यासाठी, शेतकऱ्यांना शाश्वत शेती करता यावी आणि शेतकऱ्यांना शाश्वत असं उत्पन्न मिळावं यासाठी अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत, भरीव असं बजेट शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तरुणांना सुद्धा रोजगार निर्मितीसाठी, तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून सुद्धा 20 कोटीपर्यंत जो अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांना सुद्धा आत्मनिर्भर बनवण्यासाठी, महिलांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत त्याचा लाभ घेत निश्चितच मोदीजींच्या ह्या तिसऱ्या पर्वामध्ये भारतातील महिला, तरुण, शेतकरी यांची उन्नती, प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि 2047 पर्यंत देशाला पूर्णपणे विकसित देश बघण्याचं जे उद्दिष्ट मोदीजींनी ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण करण्याचा पाया भक्कम करण्यासाठीचा हा अर्थसंकल्प आहे.
महाराष्ट्राला या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.